Hello guys, welcome back a new vlog आणि तुमचं खूप सारं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. आणि रुद्राचा म्हणजेच माझ्या मुलीचा 2 दिवसांनी बड्डे आहे, तर तिच्या बड्डेसाठी आम्ही शॉपिंग करायला आलो, रिटर्न गिफ्ट्स आणि बाकी डेकोरेशनचं सामान. तर इथे जे बघताय तुम्ही ते रिटर्न गिफ्ट्स आहेत. रिटर्न गिफ्ट्समध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि आधी नसायचं, पण आता रिटर्न गिफ्ट्स आपण नेहमी देतो. सो आता इथे बऱ्यापैकी आम्ही काही सामान काढलेलं आहे, काही सिलेक्ट केलेले आहेत. इथे 10 रुपयापासून ते बऱ्याच काही रिटर्न गिफ्ट्स असतात. तर चला बघू.
तर आता आपण रिटर्न गिफ्ट्स वगैरे इथून घेतलेत सगळे. तर guys, welcome back to another vlog. आणि उद्या आहे आमच्या रुद्राचा बड्डे. सो आता 12 वाजता रुद्राचा बड्डे स्टार्ट होणार आहे आणि आता वाजलेले आहेत 11. हे बघा, आणि इकडे आम्ही बलून फुगवतोय. सो तयारी चालू आहे या मॅडमच्या बड्डेची. मॅडम खुश का? सो इकडे आम्ही येस ओ, तर ती खूप खुश आहे.
स्वागत होता है इस बलून के बीच में.
ओ ओ ओव्हर ॲक्टिंग ओ. तर चला गाईज, आम्ही सगळं मस्त डेकोरेशन करतो आणि तुम्हाला दाखवतो. सो कंटिन्यू व्लॉग बघा, स्किप करू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी जा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला कंटिन्यू व्लॉग बघा, खूप मजा येईल.
ऐक ना, मुद्दाम नको.
गाइस,
ते बघ, हिला लयच आहे हे.
तर गाईज, आत्ता वाजत आहेत 11:30 आणि आता मी वेट करते भाऊचं वगैरे, ते जस्ट येतीलच ते. आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवते कसं झालं आहे. सिम्पल.
चाहे वो मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन हो, चाहे बंगाल, तमिलनाडु हो, नई क्रांति.
सध्या असंच सिम्पल केलेलं आहे. उद्या बघू अजून ह्याच्यात काहीतरी वेगळं करता येईल, कारण आता खूप उशीर झालेला आहे. आणि चला आता बड्डे सेलिब्रेशनच्या वेळेस मी तुम्हाला दाखवते बड्डे कसं सेलिब्रेट करतो ते आम्ही. इकडे मॅडमचं आवरणं झालं, दाखवते तुम्हाला. तर इकडे तिची दीदी तिचा मेकअप करते थोडाफार, बघू.
थांब ना.
आणि इकडे आमच्या सासूबाई बघतायत वाकून वाकून, काय लावलंय काय लावलंय. काही नाही हा, मेकअप चालला आहे थोडाफार. डोळ्याला काय ते असंच लावलंय का? अच्छा, बघू. सो हा लास्ट इयरचा मस्त ऊ ला ला. तर लास्ट इयर हा घेतला होता तिला ड्रेस आणि तो तिने आत्ता घातलाय. म्हणजे बघू बघू कसा. परत एकदा.
थांब. अय, इकडे ये, इकडे ये.
बरं, पहिलं.
नाही नाही, मला चालताना नाही पाहिजे, इथे ये. थांब हा, असंच थांब, असंच थांब, सांग. अय अय, असं असं करू नीट, असा हात असा. आता कसं केलं हात? हा असं.
आला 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 आला. चला चल ये, चल चल पटकन.
ए, चल गं, आले आले, चल चल, आले बाबा.
चला, आई अण्णा आलेले आहेत, भाऊ आला, सगळे आले. या. ओ my God, आमची हेना सुद्धा आलेली आहे.
गेला गेला.
बसा बसा बसा. हेना आमच्या हेना आणि हेना आणि. ए, त्याला का नाही आणलं? त्याला का नाही आणलं सोनूला?
झाले, वाजले ना 12.
हॅपी बर्थडे करते. हा, करा करा, हॅपी बर्थडे करते ग. करायचा का कट?
लगेच शायनिंग.
का बस गार लागतंय. चला.
पाच photo.
Happy birthday dear Rudra, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Rudra, happy birthday to you. <laughs> केवढा रे! बघ इकडं, बघ इकडे एक मिनिट.
मेकअप करा.
आता हे संपेपर्यंत आम्ही कसं चारायचं? हा, खा पटकन.
खाल्लं खाल्लं म्हणा.
हे बर्थडे म्हणजे त्याला कळलं की बर्थडे झालाय म्हणून फुटला तो.
घाबरली की गेलो. अरे ते तापला असेल ना वरती. नाही पण अरे ते फुटणार
नाही नाही, ते फुटतायत काय माहिती.
जास्त मोठा असेल.
इकडचा कुठला?
बघ सोन्या इकडं, आई बघ इकडं.
अरे तसंच होतं ना.
इकडं बघ एक मिनिट. ते बघ, इकडे बघतच नाही.
अगं आई काय करते का असं?
अरे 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 अरे, हा चला चला, थोडा थोडा चारा रे बिचारीला.
अगं मग थोडंसंच चार की ग.
चल रे मामा, भाऊ तिकडे बस.
थोडासा ना असं
अयो, गिफ्ट पण आहे. अरे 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 अरे.
आताच गिफ्ट आणलंय बाई आईने.
भाऊ खाली बस जा तिथं.
ते नाहीये.
काय खाली धर जरा.
बघ इकडं. अरे नको रे, नको रे. अरे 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 अरे, ई, नाकाला लावलेला.
अरे काय नाही.
राहू दे, राहू दे.
जरा हे चारा ना जरा की.
नको अण्णा, ते नका. हे पण चारायला आली.
ए, ह्याला गपची बस, ह्याला थांब.
य य य य य य.
काय कशाला पुसायचंय? राहू दे.
कशाला? ये ये, वर ये, वर ये, चल वर ये, वर ये.
राहू दे.
अगं ते नाही ग, ते कशाला पुसायचे?
अगं सगळंच
पुढे चालते मी तुला.
बघा इकडं.
आजीचं बघ.
कोण पकडला आता?
खरं नाही अगं, थांब. उद्या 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 सगळे गिफ्ट खोलायचे.
नाही नाही, हे जाऊ दे, हे आताच.
बघ इकडे, इकडे बघ.
बस बस, खाली, खाली, खाली. Sit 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 sit.
इकडे बघ ना, नाही बघितलं.
खाली बस.
गेला मी. हे नाही हो. धर तुला.
क्या?
हा, देऊ का?
त्याला कर नको.
अरे अरे.
हा बघ इकडं.
किती खाते तिकडे बघ.
अरे खा.
ते पॉज आहे ना, ते तिथं फक्त क्लिक.
थोडा तास थोडा.
हो, थोडाच.
अगं तो चार ना ग मग.
तोच चालू का?
थोडासाच केक खाणार होती ती.
काय?
ते चालते तुला कशी
थांब थांब, ते खाऊ तर ते पहिलं सगळं लागलंय तोंडाला.
तिने गिळलं भाऊ.
अगं ती गिळतीच ती नेहमी
क्रीम आहे ना ती.
मोबाईल तुला.
अयो.
बापरे.
खोल ग, मला खोलते.
ए, तिला काय मोबाईलची काय गरज आहे मग? अगं पण उद्या खोलून दे नाही.
दे इकडं बघू.
हात धुतला.
नाही बाबा.
सगळे केक एन्जॉय करतायत. मस्त ना? छान आहे, फ्रेश एकदम.
ते तिथे ना तो ते बनवूनच देतात.
ही गौर से देखिए इस आदमी को जो हमेशा अपना मुंह ढक लेता है. एक खा की केक घे. मस्त आहे, छान आहे ना?
आणि वायर पण चुकीची दिली आहे.
त्याला बसतो.
नाही बसत.
दे बरं.
नाही थांब. जुना जुना चार्जर आहे का जुना एकदम?
आहे.
हा, ती ती बसणार आहे, ही सी टाईप आहे.
दे बरं.
तिथं नाही, तिथं नाही, इथं इथं आहे. ए, पुरे.
मी इथं काय?
खूप छान असा तिला कॅमेरा आणलाय. आता ती फक्त फोटो काढत राहणार. चिचिक खचक खचिक खचक चिचिक खचक.
जे तुम्ही मोबाईलवर बघताय ते छोटं इथे आहे.
छोट. ओ ओ ओ ओ, I C C C C C.
So guys, आईने दिलं गिफ्ट हे.
Thank you म्हणली का? Thank you म्हणलीस का तिला कधी? मी तर नाही ऐकलं. कधी म्हणली? खोटारडे. हा दात पडके. म्हण आईला thank you म्हण.
रिपोर्टर.
म्हणजे शार्विल हा दादा भावाकडून.
गळ्यात घाल.
चला, निघाली फोटो काढायला.
कुणाचा फोटो काढायचे?
हेलाचं काढूया पहिला.
हॅपी बर्थडे म्हणती.
Thank you Helu.
अरे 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 अरे, काय खरं नाही.
मेमरी कार्ड नाही म्हणून नाही होते.
हॅपी बर्थडे दीदी, हॅपी बर्थडे म्हणती ती.
त्याच्यावर फोटो पण व्हिडिओ पण.
Thank you, thank you.
ते देतील ना ते मागितलं तर.
ए, धन्यवाद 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 धन्यवाद.
हेला.
बस बस बस, चल चल चल, बाय.
जायचंय का नाही? नाही.
चल घरी, चल
नाही म्हणती, नाही म्हणती.
थांब ना, थांब ना, चालू.
चल घरी.
सोड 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 दे.
नाही म्हणती ती, नाही म्हणती.
बस खाली, बस बस खाली.
नको नको नको, तसं नको करू तिला.
सीट सीट हेला, सीट सीट. हा, घरी जायचं. हो हो, घरी जायचंय.
चल चल, घरी जायचंय, चल.
हा, निघाली.
जायचं.
बाय हेला.
जाणार.
ग बाई, चांगली बुद्धी देऊ दे ग, पेटव तुला.
मला खूप काम आहे.
अगं लेकर पाय
हा, राहू दे का रे.
पड पड. पडली रे, पडली.
पडली ग, नको बाबा, नको बाबू.
अण्णांच्या पण पडली रे. पड मामी, आतमध्ये बोलव तिला. ए, आता आत या रे, बाहेर नका पडू.
तेच ना.
खाणे इथं आमचे दुकान.
गोडाऊन आहे, गोडाऊन.
इकडे आम्ही
ते आमचं आम्ही सांगत नाही कशाचं, ते आम्ही सांगणार नाही.
इकडे आम्ही गोडाऊन केलेला आहे. हे गोडाऊन खशाचं आम्ही सांगत नाही.
आम्ही कशाचं.
काय ठेवलंय? काय ठेवलंय त्याच्यात? असं काय
हे असल्यावर बघ ना, अजिबात हलवता येत नाही.
ठेवलं गाडीत?
हा, गार लागतंय.
हा, बाय हेला.
सरक सरक
अण्णा बसले. बाय बाय, उद्या या लवकर.
बंद झालं मॅडम.
हा.
इकडे बघा,
चलो.
इकडे बघा.
इकडे कॅमेरामॅन टू.
इकडे बघा.
इकडे मग.
चल, चार्जिंग संपते का त्याची? ए, पाणी पडते का मी?
टाका हिला पण गाडीत, घेऊन जाऊ.
हा, अगं नाही. तर गाईज, आता सगळे घरी गेले आणि आजचा व्लॉग इथेच एंड करणार आहे.
गाईस, मी तुमचा फोटो काढते.
आजचा व्लॉग इथेच एंड करणार आहे.
थांबा, फोटो काढ.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्या अजून सेलिब्रेशन आहे आपल्या बर्थडेचं. बर्थडे गर्ल इकडे आहे, हे बघा. तर उद्या बर्थडे सेलिब्रेशन अजून असणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट मिळतील.
ये इकडं.
तर चला, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय बाय.